नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक प्रॉपर्टी घेऊन आलेला आहोत, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. व आपल्याकडे घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून मिळेल. लातूरमध्ये अंबाजोगाई रोड बिर्ला स्कूल शेजारी अगदी two B H K flat विक्रीस आहे. चौथ्या मजल्यावरती आहे. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हा two B H K flat विक्रीस घेऊन आलेला आहोत. चला तर तुम्ही पाहू शकता. जर कोणाला two B H K flat पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व कोणाला प्लॉट, घर, जमीन पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. चला तर आम्ही तुमच्यासाठी एक प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत, पाहू शकता. चला तर अगदी आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन आहो येत आहोत. पाहू शकता, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. हा चौथ्या मजली बिर्ला स्कूलजवळ शेजारी असलेले हे अपार्टमेंट आहे, पाहू शकता. आता आपण अपार्टमेंटवरती आलेलो आहोत. हा लिफ्ट पण आहे, लिफ्टची सोय आहे, पार्किंगची पण सोय आहे, पाहू शकता. हा चौथ्या मजल्यावरती आलेलो आहोत आपण. तर आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये हा पूर्ण हॉल पाहू शकता, हॉल आहे. बिल्टअप एरिया साडेआठशे आहे, कार्पेट एरिया साडेसहाशे आहे, पाहू शकता. सुंदर असलेले हे लोकेशनमधील two B H K flat आहे. ओनरने किंमत तेहतीस लाख रुपये सांगितले आहे, बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहे. हा कमी बजेटमध्ये असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील असलेले हे two B H K flat. चला आपण आता आतमध्ये पाहूया. आता हॉलचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. आता अगदी बेडरूमचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला बेडरूम आहे. हा एक बेडरूम आहे. हा बेडरूमचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेडरूम आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे two B H K flat आहे. ओनरने किंमत तेहतीस लाख सांगितले आहेत, बैठकीत कमी होईल असे सांगितले आहे. ही गॅलरी पण तुम्ही पाहू शकता.
मयूरबन आहे. मयूरबनच्या अगदी बाजूला बिर्ला स्कूल असलेले शेजारी हे to be H K flat आहे. चला आता आपण आता किचनमध्ये जाऊया. पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. हा पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे आहे. To be H K flat आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. एल टाईपचे किचन रूम आहे. अगदी वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले किचन रूम आहे. हा देवघरसाठी जागा पण आहे. अगदी ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता. गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. हा बिर्ला स्कूल तुम्ही पाहू शकता. अगदी बिर्ला स्कूल शेजारी असलेले हे फ्लॅट आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. वरती भांडे ठेवण्यासाठी पण लेंटल पण तुम्ही पाहू शकता.